नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो ही मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीन मार्केटमध्ये काय चढ उतार झाला आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघत आहोत सोयाबीन बाजारभाव चाळीस पंचेचाळीस पन्नास रुपयापर्यंत टच झालेला आहे. आजच्या मितीला जर बघितला अकोला या मार्केटमध्ये आजचा सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सोयाबीनची परिस्थिती काय आहे? महाराष्ट्राच्या बाहेर जे इंदोर आणि उज्जैन मंडी आहे या ठिकाणी पाच हजार रुपयापर्यंत बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये लातूर असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, तसेच लातूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा सोयाबीन बाजारभाव, सोयाबीनचे आजचे बाजारभाव आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात चाळीस ते पंचेचाळीस रुपये सरासरी बाजारभाव आहे. काही ठिकाणी गेल्या काही दिवसामध्ये पन्नास पंचावन्न रुपयेपर्यंत सुद्धा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळाले होते. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा महत्त्वाचा मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. अकोला मार्केट नऊशे त्रेपन्न क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केट आजचा बाजारभाव अकोलामध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपये आवक जे आहे नऊशे त्रेपन्न क्विंटल अवकाले. सरासरी दर लातूर मार्केटमध्ये दोनशे तेहतीस क्विंटल अवकाले चार हजार पन्नास ते चार हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आपल्याला लातूरमध्ये पाहायला मिळत आहे. सरासरी दर चाळीस ते चव्वेचाळीस पॉईंट चार रुपये. या पुढील मार्केट रेट जे आहे ते आहे बघा हिंगोली मार्केट पाचशे क्विंटल अवकाली अडतीसशे ते चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगोली मार्केटमध्ये मिळत आहे. सरासरी बाजारभाव जो आहे अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये. यापुढे मार्केट आहे मेहकर मार्केट पाचशे सत्तर क्विंटल अवकाले अडतीसशे ते चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मेहकर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे अडतीस ते चौवेचाळीस पॉईंट पाच रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे त्या मार्केटचा विचार करण्याआधी सरासरी बाजारभाव जो आहे भिवापूर अडतीसशे ते चौवेचाळीसशे रुपये, आवक जे आलेले आहे चारशे ऐंशी क्विंटल. भिवापूर मार्केट जे आहे कापसासाठी सुद्धा महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट जाणून घेऊया. देऊळगाव राजा चार हजार, जिल्हे थारूर एकोणचाळीसशे, निलंगा चार हजार तीनशे सत्तर, मुखेड चार तीनशे पन्नास, सिंदखेड राजा चार दोनशे, बाबुळगाव चार चारशे पासष्ट, सिंधी चार हजार तीनशे, सिंधी सेलू चार तीनशे पस्तीस, तसेच यवतमाळ चार दोनशे नव्वद, हिंगोली चार दोनशे पन्नास, सावनेर चार दोनशे, गंगाखेड चार चारशे, देऊळगाव राजा चार हजार, किल्ले थारूर एकोणचाळीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला अहिल्यानगर बेचाळीसशे, कारंजा चार हजार पाचशे, नागपूर चार हजार चारशे, हिंगोली चार चार पाचशे, अकोला चार पाचशे, चार सहाशे, अंबड चार हजार चारशे पंधरा रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे मार्केट रेट. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पाहायला मिळेल. धन्यवाद मित्र.